राज्यातील लाखो महिलांसाठी दिवाळीपूर्वी दिलासादायक बातमी समोर येते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई केवायसी पूर्ण केलेल्या महिलांच्या खात्यात लवकरच तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. मात्र ई केवायसी प्रक्रियेतील तांत्रिक अडचणींमुळे हजारो पात्र महिला अजूनही या योजनेच्या लाभापासून वंचित आहेत. राज्यामध्ये गेल्या काही आठवड्यांपासून लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीमध्ये अनेक अडथळे समोर आले आहेत. ओ टी पी न येणे, सर्व्हर डाऊन होणे आणि रात्रीच्या वेळेतच प्रक्रिया सुरू होणे यामुळे महिलांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सरकारकडून पात्र आणि अपात्र लाभार्थ्यांची फेरतपासणीही करण्यात आली आहे. बावन्न हजारांहून अधिक महिलांची पडताळणी झाली असून त्यातील जवळपास अठ्ठेचाळीस हजार पाचशे पात्र महिला असूनही त्यांना अद्यापही हप्ता मिळाला नाही आहे. ई केवायसी संदर्भातील तांत्रिक अडचणी सोडवण्याचं काम सुरू आहे. पात्र महिलांना सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्यांचे हप्ते मिळाले पाहिजेत, यावर सरकार ठाम आहे. दरम्यान ई केवायसीसाठी फक्त दोन महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. निर्धारित मुदतीत प्रक्रिया पूर्ण न केल्यास हप्ता बंद होईल का, यावर कोणताही अधिकृत निर्णय जाहीर झाला नाहीये. महिलांनी वेळेत ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी, अशी सूचना महिला आणि बालकल्याण विभागाकडून देण्यात आली आहे.